हे बघा, एक साईड आहे मी आणि शेंगा बघा, खूप आहेत शेंगा अशा. थोडं जवळ दाखवू का? हां, हे बघा, खूप खूप शेंगा आहेत अशा. ह्याच्यामध्ये कॅप्चर होत नाहीत तेवढ्या, पण जेवढं व्हायचा हो होतील त्याचा मी तेवढा प्रयत्न करतोय. खूप खूप शेंगा आहेत हे पोर. तर एकदा सगळं शेताचं मी टूर करेल. आता आपण जाणार आहोत वरच्या शेतामध्ये. आमचं जवळपास आमचं गावाच्या शेताजवळ एक दोन एकर शेत आहे आणि हे जो पट्टा आहे जवळपास दोन हेक्टर म्हणजे पाच हेक्टर नाही, एक किती झालं गडे, हां पाच एकरचा असेल, हा पाच सहा एकर. हे बघा, मोठीच्या मोठी गुंज लागली. ह्याला काय म्हणतात आमच्या इकडे, गुंज म्हणतात किंवा काही ठिकाणी. ओ काय झालं रे? नको मह्याचे पप्पा. आता हे जे आहे ते सोयाबीनची गुंज किंवा ती बनी म्हणतात आमच्या इकडे. तर अशी मोठी लट्ट आहे आणि ही काढली जाईल कधी हिवाळ्यानंतर. हे चला ना आता, चला खाली खाली बघून ये बघ. आणि हे बघा किती ओलं झालेलं आहे. सकाळी खूप धूप धुकं खूप होतं सकाळी आणि त्याच्यामुळं असं नमपणा आलेला आहे पानामध्ये. हे सोयाबीनचे वाळलेले पानं आहेत आणि याचा खूप चांगल्या प्रकारे खत होतो शेतामध्ये. हे काढायचं नसतं. आता इथं आपण नांगरटी केली किंवा मोगडणं जरी केलं मोगडं तर हे खाली जातं जमिनीमध्ये आणि पाणी वगैरे पडल्यानंतर मग खूपच छान होतं. हे बघा पाण्याचा प्रवाह आणि या ठिकाणी धबधबा टाईप खूपच छान आहे. मी तिथं जवळ दाखवेल गेल्यानंतर. आता आम्ही जाणार आहोत पुढच्या शेतात. आम्ही काय आंघोळ <laughs> केलेली नाही आज, सकाळी लवकर आंघोळ करतो. पण चला म्हटलं आता पोराला घेऊन चला, दोघं आंघोळ इथं करणार आहेत शेतामध्ये, नदीमध्ये. आता पुढे एक शेत आहे आमचं, तर तिकडं जात आहोत. आता या ठिकाणी गव्हाचं पीक येईल किंवा ज्वारी, हरभरा, त्या दोन्ही तिन्हीपैकी एक पेरतील या ठिकाणी. हे बघा पाय खूपच चाललेले आहेत मध्ये, इतकं पाणी आहे, आणखीन पावसाचं पाणी आहे हे. आणि आमचं एक शेताचं वैशिष्ट्य म्हणजे किती का पाऊस पडणार पूर्ण असं वापसतं शेत. वापसतं म्हणजे पूर्ण पाणी जे आहे ते नि निरसतं, असं शेतामध्ये असं राहून राहत नाही कंटिन्यू. चल चल हर्षू, ह्याला पकड, ये ना, भ्यायला काय झालं, ये सरळ ये.
ये लवकर. काही नाही, अरे गवत आहे ते,
तो साईड मला
तो टोचत नसते. तो कशाला तोडलं ते? अरे बघा सीताफळाचं झाड, अशा प्रकारचे झुडपं झाडं जे आहेत ना, हा ओके सीताफळ नाही आलं नाही ते, खूप आमच्या इथं असतात.
सीताफळ द्या ना.
खाली बघ, चल. खूप म्हणजे कसं आता हे शेती माळराना साईडला ना अशाच प्रकारचे झाडं वगैरे. चल काही नाही, ही इकडे दे माझ्यापाशी, चल. हे बघा पाण्याचा प्रवाह, आणि हे बघा कसलं पाणी, पूर आला असेल, पूर्ण रस्ता खचून गेलेला पूर्ण. आता इथनं मोठेच वाहनं चांगले जाऊ शकतात आणि असे मोटरसायकल वगैरे खूपच अवघड आहे.
होय दादा, थांब, मी आलो.
हळूहळू जा, हळू जा. <clears throat> हे बघा कसला रस्ता खचलेला आहे, पाण्याचा प्रवाह पण चांगलाच आहे. आणि समोर जे आहे ना ते बंधारा आहे आमच्या शेतामध्ये, आणि ह्या बंधाऱ्याहून आमच्या आता वरी एक माळरान आहे, खूप मोठा आहे ते, तर तिथं पाईपलाईन गेलेली आहे. आता या ठिकाणी आमच्या चुलत्याचं शेत आहे, मोठे जे चुलते आहेत दोघं तिघं, तिघांचं एकत्र आहे आणि आमचं वेगळं आहे. आणि विशेष म्हणजे कशासाठी सांगतोय, कारण की माझे जे वडील आहेत ते त्यांच्या मोठ्या चुलतीला दत्तक गेले होते, तर त्याच्यामुळं त्यांची जी जमीन आहे वीस बावीस एकर ती माझ्या वडिलाला मिळालेली, आणि चुलत्याची जी आहे वीस बावीस एकर, मग ते तिघं पण उच्च शिक्षित आहेत आणि बाहेर असे प्रोफेसर, हेडमास्तर म्हणा, प्रिन्सिपल अशा प्रकारे ते कार्यरत होते. आता ते रिटायर झालेले आहेत, पण त्यांची सर्व हां त्यांची सर्व जी शेती आहे ते वडील आणि भाऊ बघतात. आता मी या ठिकाणी दाखवतो, हे बघा सीताफळाचं झाड, किती सीताफळ आहेत बघा. हळूहळू सावकाश. हे सीताफळाचं झाड आहे आणि सीताफळ खूप असतात आमच्याकडे. हे बघ, हे चांगलं आहे वाटतं की आलं वाटतं ना. हे तोडायचं विशेष कसं तोडायचं असतं, ह्याला एक डोळे आलेले असतात, पांढरं पडावं लागतं ते, तरच ते सीताफळ पिकतं. हे बघा किती छान आहे, पानं झडलेली आहेत त्याचे. आणि असे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी थोड्या थोड्या अंतरावरती सीताफळाची झाडं बघायला मिळते. आमच्या साईडचं खूप वैश चांगलं वैशिष्ट्य आहे, कारण की आम्हाला असं झाड लावायची गरज नाही, ते ऑटोमॅटिक बी वगैरे टाकलं तर ते येतं. आणि आमच्याकडे नॉर्मल लोक काही करत नाही, तर झाड असंच येतं आणि ते फक्त त्याचा फळं खातात लोक. हे बघा, हे बघ बर, हे बघ बर, इथं चांगलं वाटायला तर हात लावून बघ की, हे खीवालं
कोणचं?
ही
ही.
ते नाही मोठं बघ ना, हा ते बघ सर थोडं पुढं, तेच तेच दोन तीन, हा कशात बघ,
हम्म. डोळे उघडायला लागले.
हेच पिकलं नाहीत का?
म्हणजे ह्याचं एक वैशिष्ट्य आहे, ह्याला काय डोळे उघडावं लागतात म्हणून ते तोपर्यंत ते येत नाही, ते पिकतच नाही.
तो का वरी पिकलं तो का वरी पिकलं तर वरी पिकलं तर
चल चल देवांश, तसं नको मारू. हं, चला.
असले आहे का पिकलं वडे आहेत?
हे जे खालचं जे रान असणार आहे आता हे आमच्या चुलत्याचं आहे आणि इथून माळ चालू होतो ते आमचे चार म्हणजे वडील, त्यांचे चुलत भाऊ वगैरे त्यांचं शेत आता वरी लागेल.
आपलं शेत पोचलं. हा. हा. ए येडा आहे.
<clears throat> तसं नाही म्हणायचं तेव्हा,
हे ना म्हणा म्हणायला पोहायचं नाही तुला.
हं, शांत राहा रे. आणि इथं माझ्या चुलत्याने एक जे आता इथं विहीर पाडलेली आहे चुलत्यांनी, तर तिचे दगड जे आहेत इथं टाकले होते, बघा कसलं झाले ते, पूर्ण जे दगड आहेत ते वाहून गेलेले आहेत.
ते आहे.
हे बघा कसलं झालेलं आहे आता.
काढू पप्पा,
वाहन वगैरे नेणार कसे माणसांनी शेताकडे. हो हो हो, अगोदर शेत फिरून यायचं नंतर पोवायचं.
आपल्याला इथंच पोहायचे का?
तिकडे कुठं चालला? इकडं काय कसलं हिरवगार झुडपं आलेत बघा.
कशाचं झाड आहे हे पानाचं?
कशाचं आहे की रे, मला आता नाही माहिती. रामफळ आहे का?
कोणतं? हा, तिथं सगळ्या पाण्यात.
पाण्यातून चला, हाताला पकड.
ओ खेकडा.
कुठं आहे?
काय
आता असं जात होतो आम्ही, तर बघा हे काय आहे, खेकडा. <laughs> असे खेकडे खूप मिळतील इथं, कारण की पाऊस पाऊ पावसाचं पाणी आहे आणि पाण्यामध्ये आणि असे दगडाच्या खाली खेकडे बसलेले असतात. आता कुठं जात असेल, घर करतात असं साईडला नदीच्या कडेला वगैरे, आणि त्या बिळामध्ये जाऊन बसतात ते.
पप्पा,
हो काय
त्यांना खायचे पाणी प्यायचे त्यांना
मग ते पाणी पि पाणी पिऊनच आले इकडं. बघ कसं आहे बघ, जवळ जाऊ नको, चावते ते. नको नको काय करू, ते हळूहळू जाईल तिकडं पाण्यामध्ये.
छोटे छोटे.
चला या इकडे, इकडे या. वरून जाऊ की का तिकडे जाता येत नाही.
तुला बघ.
पप्पा
ए काय करू नका, दगड ते मारू नका. बघा हे बघा प्रवाह कसा आहे, छान आहे ना.
पप्पा
हो काय करू नको.
पप्पा, मी मी आजच बघितलं होतं मार्केट मध्ये असं खेकडा, असं खेकडा तरी मग
हा चला चला चला, ये इकडून इकडून या, चला हर्षू चल. जाती पाण्यात जात रे, पाण्यात चाललंय ते.
बघू कसं जाते पाण्यात.
तू काय करू नको, काय करू नको, काय करू नको. पळालं पळालं गेलं पाण्यात. हे बघा हे बघा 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 कसं चाललंय पाण्यामध्ये. पाण्यामध्ये आतमध्ये ते जाऊन दगडाखाली बसतं. ए तू कशाला चालला पाण्यामध्ये?
अगं पोवायला.
हा, चला. बघा आमच्या इकडे मोर खूप आहेत. आवाज आला का मोराचा? चला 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 चला.
पप्पा खेकडा खाली गेला
हा गेला गेला. चला हे चला रे तिकडं. आता कुठून जायचं, इथून का तिकडून वरून?
इथून.
चला आता आम्ही जाणार आहोत या बंधाऱ्याहून. तर चला दाखवतो. खूप छान वाटतं ना? या, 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 या. पाण्याचा आवाज कसा येईल बघा. हा चल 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 चल, तू चल समोर बघून चल ना. खेकडाच बघायचा. इथं गेला इथं. ओके इथं खेकडा. हा इथं मध्ये गेला. चल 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 चल. बघा बंधारा आहे हा. आता काही दिवस इकडं इकडं तिकडं कुठं चालला? इकडं इकडं देवांश इकडं रे. हा रस्ता आहे, हा रस्ता दिसना झाला का तू? इकडे ये. इथून चल इथून चल.
चला
काही दिवसांनी आता ह्या बंधारा अडवला जाईल आणि खूप पाणी तिकडं साचतं. सावकाश चला. आता आम्ही ह्या बंधाऱ्यातून जाणार आहे वरून. चल चल सावकाश चल, सावकाश चल. बघ बघा कसा आवाज येतोय. सावकाश सावकाश हा, पळू नको पळू नको. बघ
खाली खाली
पडतोसच मग खाली. काय एकदम हळू हळू जायचं. इकडून इकडून इकडं पडशील बघ. बघा आहे का? <coughs> हो पुढं बघून चला. माग माग बघू नको तू आता. चल सरळ. किती मोठा आहे बघा. आता काही दिवसांनी इथं
चला आले.
दरवाजे आता तिथं आहेत ठेवलेले, ते असे टाकून पाणी अडवलं जाईल आणि ते पाणी खूप असं लांबपर्यंत राहतं आणि बरेच दिवस जातं इथं पाणी. विहिरीला जेवढं साठवण असतं त्याच्यापेक्षा खूप मोठं साठवण या ठिकाणी आहे. तर मधला हे दगड वगैरे काढायला पाहिजे, कोणी काढत नाही. दोन वर्षापूर्वी झाले. चल चल पळू नको, तसं पळापळी नको करू. हे बघा नदीचा पात्र जे आहे खूप मोठं आहे. लांब जवळ जाऊ नको, लांबून बघ. चल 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 चल, तसं तसं जाऊ नको म्हणतोय ना मी. चल चल चल.
पप्पा पप्पा इकडे बघा,
हा हा
त्यावरून पाणी जाते,
तू माग माग सरक पडशील तसं.
त्यावरून पाणी जाते खाली.
बघा पाण्याचा प्रवाह. चलो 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 चलो. पाणी एवढं होतं की बघ कसले दगड हे झालेले आहेत. आमच्या साईडला या ठिकाणी दगड लावलेले होते पूर्ण, पूर्ण ह्या पाण्याच्या प्रवाहामुळं बिखरून गेलेत ते सगळे.
हे बघा, या ठिकाणी दरवाजे आहेत. काही दिवसांनी हे दरवाजे लावले जातील. आता हे या ठिकाणी आमचे तीन मोटर आहेत. एक चुला चुलत्याची आहे, आमच्या मोठ्या म्हणजे तिघां चुलत्याची एक आहे आणि आमची एक आहे, म्हणजे असे तीन मोटरी आहेत. आणि तिकडून एक आहे विहिरीहून. हे आता आमचे आंबे, आंब्याचे झाड आमच्या चुलत्याने लावलेले आणि हे आमच्या आजोबा त्यांच्या वडिलांनी आजोबांनी लावलेले. आता या ठिकाणी खूप मोठी आमराई होती, पण झालं काय, एक वर्ष खूपच असा दुष्काळ पडला होता.
पप्पा बघा चल
हो, ते बदक आता पेरणं चालू आहे या ठिकाणी. सोयाबीन आपलं
कुठले बदक आले.
ज्वारी नाही तर हे असणार आहे, काय म्हणतो त्याला. या ठिकाणी आता हरभरा पेरणार आहेत. हरभरा चालू आहे वाटतं पेरायचा. आणि हे अशी सरळ झाडच छोट्या चुलत्यांनी लावलेले आहे. हे बघा, हे झुडपापर्यंत आपलंच आहे, चुलत्यांचं आहे. हे बटईन आहे आमच्याकडे, वडील आणि भाऊ बघतात ते. ओ
इथून खेकडायचे का?
हळूहळू चला,
इथून खेकडायचे.
इथं नसतात खेकडं. आणि हे बघू शकता एकच झाड आहे आणि झाडं जे आहेत ना, सात आठ झाडं काय पूर्ण इथून ह्या लिंबाच्या झाडापर्यंत खूप मोठे मोठे होते ना. आंबे जर असायचे आमच्या घरी, पण आता एक वर्षामध्ये खूप असा दुष्काळ पडलेला आणि त्या दुष्काळामुळं काय झालं, पूर्णच झाडं जळून गेले हळूहळू, एक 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 एक. मग त्यातला जुना हा एक राहिलेला आणि ते कोपऱ्यात एक आहे. हे इकडून इकडून चल चल ना इथून, काय तुला काय हे होईल लागले का तिथून घे ना, काय होत नाही, घे चल इथून चल इथून, तिथं पाय हे होईल बघ.
चप्पल द्या नाही तू. ट्रॅक्टर आलं, डसलं आलं.
हा हा हा.